बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा सण गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, इथे येईल आनंदाला भरती, इथे येईल आनंदाला भरती, इथे येईल आनंदाला भरती. साडी चोळी मी हो, साडी चोळी मी नेसिनी मिरवायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. इथे जमतील लाडक्या मैत्रिणी, इथे लाडक्या मैत्रिणी, इथे लाडक्या मैत्रिणी, फेर धरतील भोवती साऱ्या जणी, धरतील भोवती साऱ्या जणी, धरतील भोवती साऱ्या जणी. मला विनवणी करतील नाचायला, गौरी गणपतीच्या सणाला. हो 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 हो. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. माहेरच्या या घुमत मनपा करू, हे घुमत मनपा करू, हे घुमत मनपा करू. माय बापाची ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू. गोड कौतुक करून घ्यायला, गोड कौतुक करून घ्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला. नमस्ते, नमस्ते.